चौकुळ आंबोली हे माझ्या घर असल्यासारखं आहे, माझं दुसरं घर आहे आणि त्याच्यामुळे 35 वर्षापेक्षा जास्त यांच्या जमिनीचा प्रश्न होता. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय फडणवीस साहेबांमुळे हा प्रश्न मी सोडवू शकलो. त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि हे प्रेम मला ह्या गावातून नेहमीच लाभत आलेलं आहे आणि या प्रेमाची उतराई करण्याची देवाने मला संधी दिली, त्याच्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो.
सोडवला त्याबद्दल तुमचं मी गावाच्या वतीनं
बोले ते चाले त्याची हुंजावे पावले, जशी मिळणे तशी तंतोतंत.
सातेरी भावाईचा आशीर्वाद.
श्री तिनगावच्या देवा श्री सातेरी भवाई कुळाची माय शिखंडी लिंगवता मल्लाता जायबा भरवा प्रिसा निटकाऱ्या बाराचसा बाराचे प्रोजा कुळाचसा थळवासा मायचसा घाटसा ब्राह्मणाची माय नैकसा चौट्या चौडा प्रजा खमद्या खमद्या प्रजा तीन थळातल्या म्हण माझ्या ती मायशक्ती माझी महालक्ष्मी आई. आज जो काय प्रसंग आणि आज जो दिवस घडून आणलेला असा तो देवा आहे तुझ्या आशीर्वाद तुझ्या कृपे ह्या लेकरांनी जे काय कार्य केलेलं आहे कार्यासाठी आज सिद्धी लावून आज ह्या गावराटीचा जो प्रश्न होता जमिनीबद्दल आज स्वीकार करून आज जे प्रश्न हात घालून अजून काम बाकी आज जे काय ते महाराष्ट्र शासनाकडून मुख्यमंत्र्यांकडून जे कार्य करून आज लेकरांकडे चिठ्ठीपत्र दिलेलं असा त्या पत्र आज या लेकरांनी आपल्या येऊन आपल्या आई हातीकडनं सगळ्या आशीर्वादान केला. आज लेकरू आज तुझ्या प्रसंगात जे जे कारण जे जे गोष्टी घेऊन आज तुझे कार्य केलेलं असा जिथे जिथे तू साथ घातली तिथे तिथे लेकरू तुका तिथे आपला काय असा तेवढा आज जे मनधन प्रकार केलेली असा. आज लेकरू जिथे प्रसंगात जाता इकडे तिकडे रात्री प्रवास करता जाता येता रात्री प्रवास सर्व प्रवास लेकराचे नातू हा लेकरा सगळं जे काय कार्य सोडून हे आज गावराटीचो किंवा गाव काय देशाचो किंवा जन्माच्या जिल्ह्याचो काम कार्य करतात लेकरू करताना कुठे इकडे तिकडे चुकत असतात. आज तुझ्या आधी मायाशिक्त जाऊताना आज तो बसलेली माझी आई एक मिलन करून घ्या जिथे ते स्वयंभू बसले आणि तिथे ती केसी करलाई आई आणि तो माझी आई आधी माई तू इथे बसली तू एकत्र करून आणि लेकरू जिथे जाता तिथे तिथे हात मारी तिथे सोन्याचं कळस निघातो आणि जे लेकरा गरीब लेकरांची जी सेवा करतात गरिबांची जी जी मनात इच्छा असा जी जी ही इच्छा पूर्णता करून जी जी सेवा केलेली आजपर्यंत त्यांनी लेकराची सगळ्या मनी धरून पूर्ण करून घे. जरी कुठे सडका दिलो आजच्या तारखेक आजच्या दिवसापासून आजच्या पुढे तिथे का पुढे आयुष्याचा पुढे जर का पद मिळताला हा आज दाखवलेला त्या पदापर्यंत जाऊन त्याच्या आयुष्याचा कल्याण परिवाराचा कल्याण करून या जिल्ह्याचा तालुक्याचा जे का कार्य करतात आयुष्याचा कल्याण करून दे. जी सेवा केलेली आज ओटी थोडी भरलेली पावन करून घे आणि सगळ्या लेकरांनी सगळ्या भरा कर घे माझ्या.
येस. तहसीलदार सर.